तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Royal Sheti जे काही यूट्यूब चॅनल आहे तर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि जर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो काही बेल आयकॉनचा घंटा आहे तर तो घंटा वाजवा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर चला मग शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे काही तूर असेल तर तुरीवरील जी काही पाने गुंडाळणारी आळी आहे तर या पाने गुंडाळणारी आळी जी आहे तर यावरती कोणता उपाय आहे, कोणता प्रतिबंधात्मक उपाय आहे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर जी आळी असते तर या आळीचं जीवनचक्र काय याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. आणि तूर जे पीक आहे तर या तूर या पिकामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही जी पाने गुंडाळणारी आळी आहे तर या आळीचा प्रादुर्भाव सध्याच्या घडीला दिसून येत आहे. तर याच्यावरती कोणता उपाय आहे, कोणचं औषध आहे ते आपण पाहणार आहोत. तर पाने गुंडाळणाऱ्या आळीसाठी कोणतं टॉप कीटकनाशक आहे हे आपण पाहणार आहोत. तर ते टॉप कीटकाचं नाव असं आहे की क्लीन फॉस. क्लीन फॉस हे जे कीटकनाशक आहे ते हे कीटकनाशक या पाने गुंडाळणाऱ्या आळीवर जबरदस्त कीटकनाशक आहे आणि याचा जो काय वापर आहे तर तो वापर आपण 4 मिली किंवा 5 मिलीसुद्धा करू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.